छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना नमन करून रंगमंचावरचे सर्व मान्यवर आणि रंगमंचासमोर तुम्ही सगळे बसलेले माझे प्रेक्षक आणि उद्याचे हॉटेल सवड याचे ग्राहक असं मला वाटतं, तुम्हा सगळ्यांना माधुरी पवारचा प्रथमतः मनापासून नमस्कार. उद्योजकता हे नाव आलं की जसे मगाशी बरेच मान्यवर बोलून गेले की मराठी माणूस मागे राहतो, पण मला हे कुठंच येत्या 5-6 वर्षात नाही दिसलं. मराठी माणूस अग्रेसर आहे, तो होता आणि तो राहणारच, कारण आपली भूमी जी आहे ती महाराजांची भूमी आहे आणि आपल्याला जी शिकवण दिलेली आहे महाराजांनी ती कुठल्याही परिस्थितीत लढायचं आणि जिंकायचं. आणि हे आज आपल्या सगळ्या तरुणांमध्ये दिसतं आणि हे दिसल्यावरती फार आनंद होतो की अशा ठिकाणी जेव्हा आपण एक मान्यवर म्हणून जातो. आणि जसं आपले निवेदक मगापासून म्हणतात सुवर्णकन्या, हे ऐकल्यावरती खूप छान वाटतं, कारण तो किताब मिळवण्यासाठी बरंच कष्ट प्रत्येकाला करावं लागतं, तसं मलाही करायला लागले आणि त्याची ही पोचपावती ऐकताना खूप छान वाटतं. आज या रंगमंचावरती तुमच्या सगळ्यांच्या समोर हॉटेल सवड जे प्रदीप, मला त्यांचं नाव माहीत नव्हतं आता प्रदीप, मी त्यांना प्रिन्स प्रिन्सच म्हणते. मी म्हणलं अरे किती गोड नाव आहे हे प्रिन्स, असं लहान मुलासारखं असल्यासारखं वाटतं, पण हा लहान मुलगा नसून फार तडफदार व्यक्तिमत्व आहे याचं आणि त्यांनी इतकं छान मोठं पाऊल आज टाकलेलं आहे आणि त्याच्या पावलामागे तुमच्या सगळ्यांच्या पावलांची गरज आहे, कारण एक मराठी माणूस पुढे जात असताना त्याला आपण कधीही सपोर्टच केला पाहिजे. आणि तो नेहमी मला असं वाटतं की प्रिन्स यांना नेहमी मिळेल, कारण मी म्हटलं हे तर हायवे साईडला आहे, जनसंख्या तेवढी असेल का, पण तुम्हा सगळ्यांना बघून खूप भारी वाटतंय. त्यांनी एक कागद माझ्या हातात दिला की कुठलाही पॉइंट सुटू नये. मी काही गोष्टी या हॉटेलबद्दल सांगेन आणि मलाही आवडेल ते सांगायला. या हॉटेल सवडची खासियत म्हणजे 100% देशी चिकन आहे की जी फ्री रेंज मध्ये नॅचरल पद्धतीने केलं जातं. आता मी खूप ठिकाणी महाराष्ट्रात फिरते, दौरे करते, मला नॉनव्हेज फार प्रिय आहे कारण मी घाटावरची आहे. साताऱ्याच्या पोरीला चिकन मटन नॉनव्हेज आवडणार नाही असं होणार नाही, मला भयंकर आवडतं आणि जर ते योग्यरित्या आपल्या शरीरात गेलं तरच मला वाटतं की ते आपल्या शारीरिक फायद्यासाठी असतं. पण आजकाल जे आपण बघतो हॉटेल्समध्ये फार अननॅचरल पद्धतीने फार फूड सर्व केलं जातं आणि काही बातम्या फार विचित्र येतात. तर मला वाटतं याला अपवाद म्हणून सगळ्यात चांगलं असं हॉटेल सवड आपल्यासाठी इथं त्यांनी तयार केलेला आहे आणि तुम्ही त्याची चव घ्यावी. या हॉटेलमध्ये कोंबडीचे पण देशी कोंबडीचे संगोपन कसं होतं त्याचं प्रात्यक्षिक ग्राहकांना कळणार आहे. मला त्यांचा पहिला फोन आला तेव्हा मी त्यांना विचारलं, काय वेगळं काय आहे तुमच्या हॉटेलमध्ये? कारण मी बऱ्याच हॉटेलच्या ओपनिंगला जाते तर मला असं वाटतं की काहीतरी वेगळं असावं त्या हॉटेलमध्ये. ते म्हणले की आम्ही संगोपन कसं केलं जातं तेही दाखवतो ग्राहकांना. हे असं दाखवलं जात नाही कुठे, सगळा छुपा माल असतो ना, काय ताटातील तेवढंच खायचं. पण इथं तसं नाहीये आणि इथं खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला ते दाखवलं पण जाणार आहे आणि तुमचा विश्वास तिथं ते कमवणार आहेत. सवड हॉटेलमध्ये देशी म्हणजे काय आणि देशी कोंबडी कशी असते, तिचं वजन किती असतं हे सुद्धा कळणार आहे तुम्हाला. आणि हा कालावधी जो असतो ना तो 6 महिन्यांचा असतो. मी म्हटलं अरे 6 महिने ते संगोपन करायचं मग ते ग्राहकांना द्यायचं म्हणजे खूप मोठी जबाबदारी आहे. पण ही जबाबदारी मला वाटतं प्रदीप यांनी खूप चांगल्या रीतीने पेलली आहे, कारण त्यांना ग्राहकांच्या पोटाची जास्त काळजी आहे. आणि व्हेज तर आहेच, म्हणजे शेजारी मी यांना विचारलं अरे मी येताना गुरुदत्त बघितलं ते व्हेज आहे, तुमचं नॉनव्हेज आहे. पण मला हे आवडलं की शेजारी शेजारी हॉटेल असताना सुद्धा एकमेकांमध्ये ईर्ष्या नसून ते आपल्या व्यवसायासाठी कशी फायदेशीर ठरू शकते याचा विचार त्यांनी खूप चांगल्या प्रकारे केला. इथे तुम्हाला देशी मटण रान मी एकदाच खाल्लाय, पण मी ते पुण्यात खाल्लंय. मला हे आपल्या पश्चिम महाराष्ट्रात इकडं मिळणार याचा आनंद जरा जास्तच होतो, कारण खूप वेळा आपण बघतो, रील्सला बघतो की देशी मटण रान कसं असतं, कसं लागतं, तर इथे येऊन तुम्हाला त्याची चव घ्यायला खूप भारी वाटेल. आणि याच्या फ्रँचायझीज ही खरं सांगू का प्रदीप, तुमची खूप चांगली गोष्ट आहे. एखादा व्यवसाय सुरू करतो आणि तो तिथेच थांबतो, त्या व्यवसायाला कधीही ग्रोथ नसते. आता हे मला याच्यामुळे माहिती आहे कारण मी MBA student आहे. आम्हाला हे MBA ला शिकवलं जायचं की कुठलाही बिझनेस तुम्ही कराल तर त्याचं एक्सपान्शन झालं पाहिजे, तर तो तुमचा सक्सेस आहे. आणि त्यांच्या 2 ब्रांचेसचं मला वाटतं काम सुरू आहे आणि लवकरच 2 आणि सवड, आणि तुमच्या आयुष्यातली थोड्या वेळेची सवड काढून तुम्हाला तिथे जावं लागणार आहे. असे त्यांचे 2 नाही 200 ब्रांचेस हो अशी गणपती चरणी प्रार्थना करते. आणि या हॉटेल व्यवसायात ऍक्च्युली ते स्ट्रक्चर पण देत आहेत ज्यांना उभं राहायचं आहे. म्हणजे असे जे शेतकरी आहेत, अशी मराठी मुलं आहेत की त्यांना व्यवसाय करायचा पण मार्ग सापडत नाही, काय करावं कसं करावं हे कळत नाहीये, पण त्यांच्यासाठी त्यांनी एक स्ट्रक्चर सुद्धा केलेलं आहे. मॅनेजमेंट पासून ते सर्व्हिस कशी द्यायची हे सुद्धा त्यामध्ये शिकवणार आहेत. तर मला वाटतं आईचं ताट जर आपल्याला मिळत असेल तर आपण पोट भरून जेवलं पाहिजे. आणि हे खूप चांगल्या रीतीने मला वाटतं इथे त्यांनी प्रेझेंट केलं. उद्योजकांना सवड हा ब्रँड हॉटेल स्ट्रक्चर पासून स्टाफ मॅनेजमेंट ते ग्राहकांना चांगली सर्व्हिस क्वालिटी या सगळ्या गोष्टी म्हणजे मी पानभर वाचलंय.
पण माझं पोटभर झालेलं आहे मला असं वाटतं, कारण हॉटेल सवड यांनी बऱ्याच गोष्टी तुम्हा सगळ्या ग्राहकांसाठी इथं आणलेल्या आहेत. तुम्ही याचा आस्वाद नक्की घ्यावा आणि एका मराठी माणसाला नेहमी पुढे जाण्यासाठी सपोर्ट करावा असं मला वाटतं आणि तुम्ही ते नक्की कराल. इथं रंगावरती बरेच तुम्ही सगळे म्हणाल स्टार, पण मी त्यांना स्टार नाही म्हणणार, ते खूप चांगले अभिनेते आहेत सगळे. कारण आमच्या पांजर चित्रपटाची शूटिंग इथंच सांगोल्यात झालेली आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे आहेत. रील स्टार मध्ये 15 सेकंदामध्ये अडकून राहिलेले हे कलाकार नाही आहेत, हे खूप चांगले कलाकार आणि ते आपल्या सांगोला या मायभूमीत आहे, तर त्यांच्यासाठी खरंच मनापासून टाळ्या वाजवा. पुढे जाऊन ते मोठे अभिनेते होतील. आज मी माधुरी पवार इथे चीफ गेस्ट आहे, उद्या आपल्याच मातीतला एखादा अभिनेता आपल्याला बोलवताना अभिमान वाटेल अशी ही काम करतील, कारण मी त्यांच्याबरोबर ती काम केलेलं आहे आणि खूप माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हा सगळ्यांना. <laughs> खूप निरागस बघताना तुम्हाला फार भीती वाटत असेल यांच्याकडे. मी पण पहिल्यांदा काम करताना म्हणलं कुठून आणले त्या सगळ्यांना, म्हणजे यांना मला मारायचंय असं माझा सीन आहे. मी म्हणलं मी एवढीशी साडी जरा मोठी वाटते, <laughs> तशी मी लहान आहे आणि हे दिसताना असे वाटायचे केस एवढे मोठे असे रागीट, पण खरं सांगू का एवढी प्रेमळ माणसं आहेत, खूप प्रेमळ मुलं आहेत ही आणि खूप छान काम करतात. आणि यांनाही आज रंगमंचावरती तेवढाच मान दिलेला आहे प्रिन्सने. सो तुमच्या या चांगुलपणाला पण खूप खूप धन्यवाद आणि पूर्ण मान्यवर तुम्हा सगळ्यांना आणि पुढे बसलेले सगळे रसिक मायबाप प्रेक्षक तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद मॅडम. एकच.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.